श्री स्वामी समर्थ. दिवे लावतेवेळी तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावे. तुळशीला हळद कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. जेव्हा तुम्ही संध्याकाळी दिवे लावता त्यावेळी वेळेला घरात झोपणे किंवा भांडण करणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे किंवा काहीतरी खाणे टाळावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न किंवा खरकटे भांडी रात्रीची बेसिंगमध्ये ठेवू नये, एक तर ती घराबाहेर ठेवावी. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा टांगून ठेवावा. प्रत्येक व्यक्ती कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल त्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचा गुणधर्म आहे. आपल्या घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुले झाडे अवश्य लावा. तसेच मुख्य दाराच्या बाजूला एक तुळशीचे रोप लावावे. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही त्याचा अपमान करू नये. शक्य असल्यास अल्पहार द्यावा. आपल्या दरवाजात कोणी भिक्षुक मागण्यास आले तर त्याला खाली हात पाठवू नये, काहीतरी अन्नदान करावे. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ.